आज मी वांग बटाट्याची एक अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी सावजी लोकांकडे आवर्जून केली जाते आणि चवीला तर फारच जबरदस्त असते. हाय, हॅलो, नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत हिरव्या मिरचीतली वांग बटाट्याची भाजी. रेसिपी सुद्धा अगदी सोपी आहे, यात कुठल्याही प्रकारचे मसाले वापरले जात नाही, तरी चव याची खूप भन्नाट अशी आहे. जर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय कराल तर तुम्हाला भरली वांगी, मसाले वांगे किंवा वांग बटाट्याच्या इतर कुठल्याही रेसिपीज असेल तर तुम्ही नक्कीच विसरून जाल, इतकी ही चवीला अप्रतिम अशी असते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर मी साधारण इथे एक पाव इतके वांगे घेतलेले आहेत, 2 बटाटे आहेत, 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि चवीनुसार आपल्याला इथे हिरवी मिरची घ्यायची आहे. आता वांगे इथे आपल्याला बारीक आकारामध्ये कट करायचे आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांगे चेक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये जर काही कीड असेल तर ते काढून घ्यायचं. आता मी इथे वांगे कट करून घेतलेले आहेत आणि लगेचच आपल्याला पाण्यात घालायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाही. आता इथे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे, मी सोलून घेते आहे, तुम्हाला सोलून नसेल घ्यायचे तरीही चालेल. तर आता इथे मी बटाटे सोलून वापरणार आहे आणि याच्या सुद्धा अशा बारीक फोडी करून त्या सुद्धा आपल्याला लगेचच पाण्यात घालायचे. तर आता इथे वांगे आणि बटाटे मी चिरून तयार करून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला पाण्यात घालायचे आहे अशा पद्धतीने. आता इथे भाजीची पूर्वतयारी झालेली आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 2-3 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता कुणी कुणी याच्यामध्ये लसणाची फोडणी घालतात, पण मी या भाजीमध्ये लसूण घालत नाही. मी तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरची फोडणी दिल्यानंतर भाजीला खूप अप्रतिम अशी चव येते. आणि त्यानंतर मी यात मिरची घालून घेतलेली आहे. मिरची इथे आपल्याला 1 ते 2 मिनिट परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे बटाटे आणि वांगे. संपूर्ण बटाटे आणि वांगे मी आता याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता लगेच आपल्याला यात घालून घ्यायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्यासोबतच आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला आता हे 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे झाकण घालून आणि मध्ये मध्ये चेकही करायचं आहे. तर जोपर्यंत यातले वांगे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण घालून शिजवून घ्यायचं आहे, पाणी न घालता, आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. तर आता इथे हे मिक्स झालेलं आहे. आता याला झाकण घालून शिजू द्यायचं आहे. आता इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहेत शिजवून आणि तुम्ही इथे बघू शकता वांगे सुद्धा सॉफ्ट झालेले आहे आणि टोमॅटो सुद्धा छान शिजलेले आहेत. आता या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्हाला तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालून घेणार आहे आणि पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं आणि पुन्हा याला झाकण घालून शिजू द्यायचं. जोपर्यंत यातले बटाटे व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं. आता हा रसा पातळ दिसतो आहे, पण जसं जसं हे शिजेल तसं तसं हा रसा घट्ट येत जाईल. आता इथे याला छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर यात घालायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर थोडी आधीच घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद याच्यामध्ये छान उतरतो आणि भाजीला खूप छान चव येते. तर कोथिंबीर घातल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण घालून शिजू द्यायचं. आता इथे मी याला जवळपास 3 ते 4 मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याची ग्रेव्ही सुद्धा आता घट्ट झालेली आहे. भाजीला रंग पण खूप छान आलेला आहे. आता आपल्याला चेक करायचंय की बटाटे शिजलेले आहेत की नाही. तर तुम्ही बघू शकता इथे बटाटे इझिली तुटत आहेत, म्हणजे इथे बटाटे आपले प्रॉपर शिजले. आता इथे जर रस्सा जर घट्ट आला नाही तर त्याच्यासाठी ही एक ट्रिक वापरायची आहे. एक दोन बटाट्याच्या फोडी घ्यायच्या आणि त्या अशा स्मॅश करून घ्यायच्या आणि मग त्या रशामध्ये घालायच्या आणि पुन्हा एखाद मिनिट आपल्याला हे मग शिजवून घ्यायचंय. असं केल्याने सुद्धा रसा आपला इथे घट्ट होतो. आता हे छान मिक्स करायचं आणि पुन्हा याला एखाद दोन मिनिट शिजवून घ्यायचं झाकण घालून. आता इथे भाजी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे, रसा पण घट्ट झालेला आहे आणि दिसायला खूप छान दिसत आहे आणि चव म्हणाल तर एकदम जबरदस्त अशी झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सर्विंग बोलमध्ये याला ट्रान्सफर करायचं. तर अशा प्रकारे इथे आपली हिरव्या मिरचीतली वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि रेसिपी एकदम सोपी आहे, तेव्हा तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला 100% आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.